नाही तुम्ही ते आपल्या रेड हाऊस फाउंडेशन आहे. हे फाउंडेशन आम्ही तीन चार वर्षापूर्वी स्टार्ट केला होता. आमचा एकच धोरण होता, गरिबांचा कसा बघायचा. आम्ही हॉस्पिटलमध्ये काम करताय, तेलंगणामध्ये काम करताय, सगळे बाजू काम करताय गरिबांना. आमचे शंतनू कुकडे साहेब आहे, फक्त त्यांना सांगायचं की काय आपल्याला करायचं आहे. आम्ही त्यांना संतून भाई I C आयचा प्रॉब्लेम आहे, एक कॅन्सर पेशंट आहे, लॅप्रेसी पेशंट आहे, रेड लाईट एरियाचा एरिया आहे. कोविडमध्ये आम्ही कामं करत होते आणि सगळ्यांना पोचवलं आहे. आणि साहेब म्हणले तर हे व- देवाने असा फरिश्ता पाठवला आहे कवा त्याच्या तोंडात नाही नाही आहे, काय पाहिजे, एक रुपया नाही दहा रुपये द्या, खर्चा करा त्यांच्यावर. आणि आमच्या दत्ताभाऊ सागरे साहेबला आम्ही म्हणलो आम्ही रेड लाईट एरियामध्ये येणार आहे. सुनीता चव्हाण आहे, नीता गायकवाड आहे, आम्ही सगळे ठरवलं की इकडे मदत करायचं आहे. तो साहेबांनी ताबडतोब आम्ही किटा तयार केले. अजून आम्ही तीन चारशे किट तयार करणार आहे, लोकांना वाटायचं आहे. भरपूर आम्ही कमिटमेंट केले पुणेमध्ये.
आज किती किट वाटले?
आज आम्ही दोनशे किटं वाटले साहेब.
किती महिलांना त्याचा फायदा?
हां, आज आम्ही संध्याकाळी शंभर वाटणार आहे. सगळे मुसलमान समाजचे ईद आहे, लय गरीब लोक आहेत सगळे पेठ एरियामध्ये, तिकडे देणार आहे आम्ही.
यामध्ये आम्ही किट वाटप करत आहोत आणि अ, पुढे पण आम्ही काम अ, चालूच अ, राहू देणार. इथं तुम्ही आम- आम्हाला परत बोलवा, आम्हाला संधी द्या आणि तुमचे काय प्रॉब्लेम्स आहे ते आमच्यासमोर तुम्ही मांडा आणि हळूहळू आपण बसू. आणि मग आमच्याकडे पण बरेच काय काय फॅसिलिटीज आहे. जे लेडीज आहे आणि ते प्रेग्नंट आहे तर रेड लाईट एरियामध्ये त्यांना प्रेग्नन्सी करायची इच्छा नसताना त्यांनी आम्हाला कळवलं आणि आमच्याकडे फॅसिलिटीज आहे जिथं ते प्रेग्नन्सी करू शकतात.
हो का?
आणि जे वृद्ध बाया आहे त्यांच्यासाठी पण आमच्याकडे फॅसिलिटीज आहे. तर अ, तुम्ही आमच्याबरोबर संपर्क करा आणि पुढं आपण बरंच काय काय चांगलं काम करू. आणि अ, मी रेड हाऊस फाउंडेशनच्या वतीने तुमचं खूप आभार मानतो.
आम्ही एक आता एक ओल्ड स्टार्टिंग आम्ही पस्तीस लोकांनी करणार आहे, जे रेड लाईट एरियामध्ये हे त्यांना आम्ही तिकडे ठेवणार आहे. सगळं त्यांना बघणार, टॉप टू बॉटम काय त्यांना पाहिजे. आणि भरपूर जागा आम्ही ओल्ड एज होम स्टार्ट केलेले तेलंगणामध्ये, आझिजाबादला, हैदराबादला. आणि भरपूर आम्ही कामं करताय. आम्ही कोणाला पब्लिसिटी करत नाही, आम्ही देवाचं नाव म्हणून सगळ्यांना गरिबांना मदत करतोय. आणि तुमच्याकडे एक असा देवाचा माणूस दत्ता सागरे साहेब बसला इकडे. हां.
ठीक आहे.
पासून अनेक लोकांसाठी हे काम करतात, तर आजच्या प्रसंगी आपल्याला काय वाटतं?
मी शंतनू कुकडेंचं आणि जी जी कल्पकता आहे ते आमचे मार्गदर्शक आदरणीय मुनीरभाई, तसेच आमच्या ज्या संस्था अनेक लोक संस्था त्यांना न मदत करता बी स्वतः आमची पन्ना दिदी, आमचे गुरु, त्यांना आम्ही मनापासून मानतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी रोजचं कार्यक्रम जेवणाचा हा त्यांच्यातर्फे करतात आणि या कार्यक्रमाला आवर्जून ज्यांनी सुचवलं ते माझ्या ताई संगीता ताई, दुसऱ्या आपल्या ह्या ठिकाणी काम करणाऱ्या सुनीता ताई खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात. ते त्यांना फक्त सुचवलं, ह्या माणसाला नाव नको आहे, या माणसाने इथं काय त्यांचा संबंध नाही, त्यांना मतं नको आहेत, मतासाठी कुणीही राजकारण करतं. आज इलेक्शनचा असा प्रेड चाललेला आहे, पण ह्या ल ह्या महिलांकडं सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. आपण बघताना बघता मी बी या ठिकाणी माजी नगरसेवक होतो, मला यांचीच पुण्याई आहे. मी ह्या भागात मी अभिमानाने सांगतो, बुधवार पेठेतला नगरसेवक मला जर कोणी म्हणला तर मला लाज वाटत नाही, कारण यांची पुण्याई माझ्या पाठीमागे आहे. आज रात्री आपण बघतो, परवा मी आपल्या न्यूजपेपरमध्ये वाचलं, पुणेकर माझामध्ये बी मी वाचलं की दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो. जर समजा आज रात्री आपली आई बहीण रात्री दोन वाजता तीन वाजता जी सुखरूप होती ती यांची पुण्याई आहे, हे आपण विसरता कामा नये. आज जर हे नसेल तर रस्त्यातनं एकही आई बहीण आपली रस्त्यावर फिरू शकणार नाही. दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, तर अशा पद्धतीने होत असेल तर हे नसेल तर काय होईल. मी पन्नाताईचं विशेष म्हणजे मनापासून आभार मानतो की आपण तर काम करताच आहे, पण गेले अनेक वर्ष मी बघतो, अडतीस वर्ष झालं पन्नाताई का काम करतात. त्यांची खास म्हणून या ठिकाणी अमेरिकेला त्यांची नियुक्ती आली की तुम्ही या भागामध्ये काम करता आणि या भागात काम करत असताना गोरगरिबाचा जो प्रश्न आहे तो तुम्ही सोडता. मला या ठिकाणी आनंद वाटतो की माझा मुलगा आनंद या ठिकाणी अख्ख्या भारतामध्ये काय सर अख्ख्या भारतामध्ये कोरोना झाला, पण आनंदनी आनंद सागरेंनी ज्यावेळेस या ठिकाणी की म्हणले भैया आम्ही खाणार काय, आम्ही जर हा व्यवसाय नाही केला तर आम्ही खाणार काय, तो म्हणला जबाबदारी तुमची मी घेणार. तुम्हाला सांगतो आज आमचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या अध्यक्षखाली आणि त्यांनी जे मदत केली त्यामुळं आनंदनी सात महिने सर्वांना सकाळ दुपार संध्याकाळी अशा पद्धतीने जेवण दिलं. आणि आज तुम्हाला सांगतो भारतामध्ये सगळीकडे करोना झाला, देशामध्ये करोना झाला, पण रेड लाईन एरियामध्ये एकाही जणांना करोना झाला नाही. ह्याचं कारणच ते की पोटाची आग बुजवण्यासाठी लोक काय काय करतात, अशा परिस्थितीत जे जे काम करतात ह्या लोक म्हणतात की वेश्या, काय काय लोक.
दत्ताभाऊ दत्ताभाऊ तुम्ही एक लोकप्रतिनिधी होऊन गेलात, तर अ, सरकारकडनं तुम्ही काय योजना बघताय?
मी रामदास आठ बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे. रामदास आठवलेंना मी अनेक वेळा पत्र केलं. मी खरोखरच मी जरी काँग्रेस पक्षात होतो त्यावेळेस मी निवडून अपक्ष यायचो, पण त्यावेळेस कुणी मदत केली नाही. एकमेव माणूस आहे आमचा शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. वेळोवेळी अडचणी आले की तो माणूस या ठिकाणी मदत करतो, आर्थिक रूपाने, अन्नदानाच्या रूपाने, कपड्याच्या रूपाने.
नाही दादा, तसं नाही आहे.
हा
मला हे विचारायचं आहे, जर ह्या बायका इतकं चांगलं काम करतायत समाजासाठी, तर सरकारकडनं काहीतरी योजना असतील.
हो हो सरकारकडनं काही मदत झालेली नाही आहे. मी स्पष्ट सांगतो, मी जरी त्यावेळेस सत्ताधारी योजना खूप आहेत, योजना आपण पत्र करतो, पाठपुरावा करतो, पण ह्या महिलांकडे कोणाचं लक्ष नाही आहे,
नाही, योजना आहेत का तशा काही?
लक्ष नाही.
सगळ्यांचं दुर्लक्ष आहे.
नाही, योजना राबवण्यासाठी
कुठल्या कुठल्या
योजना राबवण्यासाठी याच्यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न
प्रयत्न करणं गरजेचं
कुठल्या कुठल्या टाईपच्या योजना आहेत ते थोडंसं सांगा.
करू. या या योजना यांना देवदासींसाठी महिन्याला मानधन मिळतो, वृद्ध झालेल्या महिलांना मान मानधन मिळतो. अशा पद्धतीने जो मानधन मिळणार आहे त्यासाठी आम्ही शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्यातर्फे आम्ही करू. आणि जर समजा सरकारने जरी नाही केलं, आदरणीय कुकडे साहेब आहेत, दीपक भाऊ आहेत, अशा ज्या काय वृद्ध महिला आहेत ते साठी वर्षे पंचेचाळीस वर्षे, मला या ठिकाणी परत एकदा आनंद वाटतो की चाळीस वर्षे पन्नास वर्षाच्या महिला झालेल्या आहेत, जेव्हा जेव्हा जवानीत असतात तेव्हा लोकं विचारतात आणि जेव्हा त्यांची जवानी संपती तेव्हा त्यांना कुणी बघत नाही. अशा वेळेत त्यांना आनंदी आमच्या पुणे महानगरपालिकेमध्ये आज सत्तर लोकांना त्या ठिकाणी झाडू मारायचं काम, झाडू गोळायचं काम कर करण्याचं काम आमच्या आनंदी मिळून दिलं त्या ठिकाणी. त्यात सिंहाचा वाटा आमचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांचा आहे. मला या ठिकाणी आपण सगळेजण या ठिकाणी आलात, तुमचंही मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही अनेक लोकं बघतो की मोठमोठ्या झगझगाटीच्या नेत्यांच्या पुढं आपण जाता, पण तुम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही या ठिकाणी आलं. मी सर्व चॅनल चॅनलचं मी मनापासून अभिनंदन करतो की आजच्या समाजात जे घटक लोक आहेत अशासाठी बी तुम्ही त्यांची प्रतीक्षा करून त्यांचे प लोकांना त्यांची काय गरज आहे हे तुम्ही सांगायचा प्रयत्न करा. मीडियाला माझी विनंती आहे.
बरं, पन्नाताई पन्नाताई काय बोलतील? तुम्ही थोडं भावनिक पण झालेला मध्ये.
नमस्ते, मेरा नाम पन्ना है, आप सबको पता है। मैं चालीस साल से एरिया में काम करती हूँ, तो मुझे किसी को दिखाना नहीं है, मेरे काम भगवान को देखना है। मैं नेशनल इंटरनेशनल में काम करती हूँ। मेरे कम्युनिटी के लिए, देवदासी महिलाओं के लिए, बच्चों के लिए, उनकी वृद्धाश्रम और पूरा काम मेरा चालू है। मैं काम करते रहती हूँ। मैं किसी को आपको धन्यवाद देती हूँ, सब लोग इतना आया
आप काम कर रहे हो ठीक है, लेकिन सरकारी योजनाएं क्यों नहीं आ पा रही है?
आनंद प्रसाद
मेरे को उस बात का
तो समाज हमारे दुर्लक्ष्य करता है, समाज हमारे डिस्क्रिमिनेशन से स्टिग्मा है हमारे लिए। कोई भी इंसान ये मेरा बोल के कोई आता नहीं। आधा रात को भी दत्ता सागर बाबू पीछे रहता मेरा पीछे, मैं फ़ोन किया आधा रात को, जो भी प्रॉब्लम है, कोई मर गया, कोई मौत मटी, इसके लिए जल्दी आके उन लोग मुझे सपोर्ट करता है ये एरिया में पूरा।
आहे.
हमारे लिए तो कोई तो है, इसी के लिए तो हम बहुत शुक्रगुजार करती हूँ सब।
त्यांना मी thank you म्हणतो आमच्या सगळे.
Thank.
आता बघा, लोकप्रतिनिधी इथे आहेत, तुम्ही दानदाता इथे आहे आणि ह्या महिला सुद्धा आहेत.
नाही मी आता
असं काय करता येईल की बाबा ह्यांचं जीवन जीवनमान अजून थोडंसं उंच होईल?
हो, आता आम्ही आज आता पहिल्यांदा आलो इथं, तर आम्ही रिपोर्ट तयार करणार आहे आणि सरकारच्या पुढे आम्ही आमचे रिपोर्ट सादर करणार आहे आणि जे काय ॲडवाईस आहेत ते आणि सोल्युशन ते पण लिहिणार आहे सरकारला.
मी असेल त्यावेळेस शंभर टक्के माझा फोन.
आणि जर सरकारने अम सरकारने अंमलबजावणी केली याच्यावरती, चांगली गोष्ट आहे.